नमस्कार, stay healthy with सवितामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत fatty Liver म्हणजे काय, त्याची कारणे, लक्षणे आणि घरच्या उपायांसह ते कसे टाळता येईल. आता fatty Liver म्हणजे काय? Fatty Liver म्हणजे लिव्हरमध्ये जास्त फॅट जमा होणे. जेव्हा लिव्हरमध्ये साठलेले फॅट 5 to 10%पेक्षा जास्त होते, तेव्हा ते शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. आता हे का होते याची कारणे आपण बघूया. एक, जास्त तेलकट आणि जंक फूड खाणे. दोन, एक्सेस शुगर किंवा शुगर ड्रिंक. तीन, अल्कोहोल कन्झम्पशन. चार, ओबेसिटी किंवा जास्त वजन. पाच, सेडेंटरी लाईफस्टाईल, जास्त बसणे, एक्सरसाइज न करणे. सहा, काही मेटाबॉलिक प्रॉब्लेम्स जसे की डायबेटिक, हाय कोलेस्टेरॉल. आता फॅटी लिव्हरची लक्षणं काय ते आपण बघूयात. एक, थकवा म्हणजेच विकनेस. राईट अप्पर स्टमक एरियामध्ये डिस्कम्फर्ट. वजन वाढ किंवा सडन वेट लॉस. स्किन किंवा आईज पिवळसर होणे. पाच, कॉग्निटिव्ह इश्यू जसे फोकस कमी असणे. आता याचे रिस्क फॅक्टर काय आहेत ते आपण बघूया, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी स्टे हेल्दी विथ सविताला सबस्क्राईब करा. एक, ओव्हरवेट किंवा ओबीज लोक. दोन, डायबेटीज किंवा हाय ब्लड शुगर असलेले लोक. तीन, जास्त अल्कोहोल कन्झम्पशन करणारे लोक. चार, सेडेंटरी लाईफस्टाईल घेणारे लोक. आता याच्यावर काय घरगुती उपाय आणि डाएट आहे ते आपण बघूयात. एक, जास्त फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, होल ग्रेन्स. दोन, शुगर आणि रिफाईंड कार्ब्स कमी करा. तीन, रेग्युलर एक्सरसाइज, रोज 30 मिनटं चालणे, हलके व्यायाम. चार, वॉटर इंटेक वाढवा. पाच, अल्कोहोल टाळा. सहा, फॅटी फूड कमी करा. सात, मेडिकल चेकअप करा. लिव्हर फंक्शनच्या काही टेस्ट असतील त्या रेग्युलर करा. फॅटी लिव्हर टाळण्यासाठी जीवनशैली सुधारणे खूप महत्त्वाचे आहे. माहिती उपयोगी वाटली तर कमेंट करा, इतरांना शेअर करा. अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर तेही कमेंट करा. Thank you.